हे 7 गुप्त उपाय करा, लक्ष्मी स्वतःहून घरात येईल. भारतीय संस्कृतीत माता लक्ष्मी हा धन, वैभव, समृद्धी आणि सुख शांतीच्या देवी मानल्या जातात. ज्या घरात स्वच्छता, श्रद्धा, सकारात्मकता आणि योग्य आचार असतात, तिथे लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. फक्त पूजापाठच नव्हे, तर दैनंदिन जीवनातील काही छोटे पण प्रभावी उपाय केल्यास घरात धनवृद्धी होते आणि नकारात्मकता दूर जाते. आज आपण तसेच 7 गुप्त उपाय आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. हे नियमित केल्यास लक्ष्मीची कृपा नक्कीच प्राप्त होते. नंबर 1, घर नेहमी स्वच्छ आणि सुवासिक ठेवा. लक्ष्मी देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या घरात घाण, अस्तव्यस्तपणा आणि दुर्गंधी असते, तिथे लक्ष्मी कधीच वास करत नाही. रोज सकाळी घर झाडून पुसून स्वच्छ करा. विशेषतः प्रवेशद्वार, स्वयंपाकघर आणि पूजाघर स्वच्छ करणे फार महत्त्वाचे आहे. आठवड्यातून किमान एकदा पाण्यात मीठ किंवा गंगाजल घालून पुसा. यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. संध्याकाळी घरात अगरबत्ती किंवा धूप लावल्याने सकारात्मक कंपन निर्माण होतात आणि लक्ष्मीचा प्रवेश सुलभ होतो. नंबर 2, दररोज सकाळी संध्याकाळी दिवा लावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात तूप किंवा तेलाचा दिवा लावा, अत्यंत शुभ मानले जाते. मुख्य दरवाजाजवळ दिवा लावल्यास लक्ष्मी देवी घरात प्रवेश करते असे शास्त्रात सांगितले आहे. दिवा लावताना मन शांत ठेवा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र किमान 11 वेळा जपा. हा साधा उपाय नियमित केल्यास आर्थिक अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. नंबर 3, शुक्रवारचा विशेष उपाय. शुक्रवार हा लक्ष्मी देवीचा दिवस मानला जातो. ह्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ पांढरे किंवा पिकट रंगाचे कपडे घाला. पूजा करता घरात लक्ष्मी देवीसमोर कमळाचे फूल, श्रीफळ आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करा. शुक्रवारी कधीही पैसे उधार देऊ नका किंवा घेऊ नका. शक्य असल्यास एखाद्या गरजू स्त्रीला अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. यामुळे लक्ष्मी कृपा लवकर प्राप्त होते. नंबर 4, तिजोरी आणि पैशाची योग्य दिशा. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावी. तिजोरी उघडताना तिचे तोंड उत्तर दिशेला असणे शुभ मानले जाते. तिजोरीत कधीही फाटलेले, मळलेले किंवा निरुपयोगी कागद ठेवू नका. तिजोरीत लाल कपड्यात बांधलेले चांदीचे नाणे किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा.
महिन्यातून एकदा तिजोरी स्वच्छ करून त्यात धूप दाखवावा. ह्यामुळे धनसंचय वाढतो. नंबर 5, घरात भांडणे किंवा अपशब्द टाळा. ज्या घरात सतत भांडण, वाद, राग आणि कटू शब्द असतात तिथून लक्ष्मी देवी निघून जाते असे मानले जाते. शक्य तितके शांत आणि प्रेमळ वातावरण ठेवा. आई वडिलांचा, मोठ्यांचा आदर करा. स्त्रीचा अपमान कधीही करू नका, कारण स्त्रीमध्ये लक्ष्मीचा अंश असतो असे शास्त्र सांगते. घरात हसत खेळत वातावरण असेल तरच समृद्धी आपोआप वाढते. नंबर 6, सकाळी हे काम कधीही करू नका. सकाळी उठल्यानंतर झाडू लावणे, कचरा काढणे, बाहेर टाकणे किंवा पैसे देणे टाळावे. असे केल्याने लक्ष्मी घराबाहेर जाते असे मानले जाते. सकाळी उठून प्रथम देवाचे स्मरण करा, नंतर पाणी प्या आणि घरातील ज्येष्ठांना नामस्मरण करा. दिवसाची सुरुवात सकारात्मक केल्यास संपूर्ण दिवस चांगला जातो आणि आर्थिक निर्णय योग्य होतात. नंबर 7, कृतज्ञता आणि दानधर्म. लक्ष्मी देवीला कृतज्ञ मनुष्य फार प्रिय असतो. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल नेहमी देवाचे आभार माना. सतत तक्रार करणे आणि असमाधान व्यक्त करणे टाळा. दर महिन्याला शक्य असेल तेवढेच दानधर्म करा. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा शिक्षणासाठी मदत दान केल्याने धनलक्ष्मी धन कमी होत नाही, उलट ते अनेक पटीने वाढते असे शास्त्र सांगते. लक्ष्मी देवीची कृपा मिळवण्यासाठी मोठे यज्ञ किंवा खर्चिक पूजा करायची गरज नाही. स्वच्छता, श्रद्धा, संयम, सकारात्मक विचार आणि योग्य आचार हेच खरे गुप्त उपाय आहेत. वरील 7 उपाय जर श्रद्धेने आणि नियमित केले तर घरात सुख, समृद्धी, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती नक्कीच प्राप्त होते. लक्ष्मी स्वतःहून घरात येते जिथे सदाचार, समाधान आणि संस्कार असतात. जय माता लक्ष्मी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. धन्यवाद.